आता आपण आलो आहो चरूरखटी येथे श्री सद्गुरू जगन्नाथ बाबा व डोमनशेष महाराज देवस्थानात. आता आपण श्री सद्गुरू जगन्नाथ बाबाचे एक भजन ऐकूया.
रंगाची धवऱ्या बैलाची दमनी कोणाची, दमनी कोणाची रे माझ्या जगन्नाथ बाबाची. शेंदऱ्या रंगाची धवऱ्या बैलाची दमनी कोणाची, दमनी कोणाची रे माझ्या जगन्नाथ बाबाची. झोलबा पाटील होय तुझे पिता, जिजाई होय तुझी माता. झोलबा पाटील होय तुझे पिता, जिजाई होय तुझी माता. दमनी कोणाची, दमनी कोणाची रे माझ्या जगन्नाथ बाबाची. दमनी कोणाची रे माझ्या जगन्नाथ बाबाची. सेंदऱ्या रंगाची धवऱ्या बैलाची दमनी कोणाची, शेंदऱ्या रंगाची धवऱ्या बैलाची दमनी कोणाची, दमनी कोणाची रे माझ्या जगन्नाथ बाबाची. दमनी कोणाची रे माझ्या जगन्नाथ बाबाची. जन्म झाला भांदवाड्याला, प्रगट झाले वेगावाला. जन्म झाला भांदवाड्याला, प्रगट झाले वेगावाला. दमनी कोणाची, दमनी कोणाची रे माझ्या जगन्नाथ बाबाची. दमनी कोणाची रे माझ्या जगन्नाथ बाबाची. शेंदऱ्या रंगाची धवऱ्या बैलाची दमनी कोणाची, शेंदऱ्या रंगाची धवऱ्या बैलाची दमनी कोणाची, दमनी कोणाची.